आज त्र्यंबकेश्वर येथे झालेल्या पत्रकार बांधवावर भ्याड हल्ला, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. जनकल्याण मराठी पत्रकार संघातर्फे आम्ही सर्व बांधव एकत्र येऊन याचा निषेध करणार आहोत. येत्या मंगळवारी आम्ही जिल्हा अधिकारी कार्यालयावर निषेध म्हणून मोर्चा काढणार आहोत आणि सर्व ह्या ज झालेल्या भ्याड हल्ल्याविषयी आम्ही हा निषेध जाहीर करणार आहोत. सर्वांनी पत्रकार बांधवांनी एकत्रित यावे. मी मनीषा पवार, कल्याण मराठी पत्रकार संघ महिला राज्य अध्यक्ष. मी सर्व पत्रकार बांधवांना ही विनंती करते की येत्या मंगळवारी सर्वांनी पत्रकारांनी एकत्रित यावं व ह्या मोर्चाला एक एकजुटीने उभं राहावं. आपल्या पत्रकार बांधवावर हा जो भ्याड हल्ला झालेला आहे, याच्यापुढे असा होता कामा नाही, यासाठी आपण ह्या मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. मी सर्वांना हीच विनंती करेन की सर्वांनी एकत्रित यावं आणि ह्या मोर्चासाठी उपस्थित राहावं. जितके पण आपले नाशिक जिल्ह्यात असतील, मुंबईमध्ये असतील, कुठेही असतील, जे पण ज्याला पण वाटत असेल की आपल्या पत्रकार बांधवावर ह्या अत्याचार झालेला आहे, तर सर्वांनी उपस्थित व्हावं आणि ह्या आंदोलनाला आम्हाला सहकार्य करावं. याच्यापुढे आम्ही खूप मोठा मोर्चा काढू आणि पत्रकारांच्या बांधवाच्या हक्कासाठी आम्ही रस्त्यावर उतरायला मागे सरणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यावी.